आम्हाला मारहाण करतेत, लेकराला मारहाण करतेत, घडी घडी मारतेत, मारायच्या धमक्या देतेत. काय होतं पोलिसाले काय करणार आहेत, करून करून काय करणार आहेत, नेतेत, सो पैसे घेतेत, सोडून देतेत, घडी घडी तक्रार करतेत. काय केलं काय असं ते मारायला म्हणलं का आमचे जनावर नेले, तुम्ही कवाही असंच करायला, तुम्हाला मारून बी टाकलं तर तुमचं कोण येणार आहे काय नाही. मग आम्ही आता लाटभर किती बरं केस करावं, ते ऐकणार चालेत आम्हाला, लय माणसं आहेत, आम्ही दोघं तिघच आहोत, दोघं नवरा बायको, दोन तीन लेकर आहेत आमचे.
किती वर्षापासून आहेत
हे नऊ वर्षापासून आहे साहेब त्रास, नऊ वर्षापासून आमच्या मागे लागलेत. माझं एवढं मोठं नाक पडलं होतं त्यानं, मला नवऱ्याला मारलं, मला मारलं, नवऱ्याचं ऑपरेशन झालं होतं डोळ्याचं, मुलाला मारलं, मुलाचंही डोसकं त्यानं फोडलं होतं. आता मी इकडं आले तर माझ्या मुलालाही मारले त्यानं, घर घुसून दोन्ही मुलाला माझ्या मारले. तर रोज रोज तेच आहे त्याचं. नवऱ्याला इकडे तिकडे गेले की नवऱ्याला अडून धमक्या देतात, मला धमक्या देतात, फोनवर शिवा देतात, मला शिवीगाळी करतात, मुलीला शिवा देतात.
कोण कोण आहेत, काय नाव आहे त्यांचे?
ते पप्पू जा पप्पू अं, इकरा पप्पूचं नाव काय, पप्पू भीमराव अं, काळुंद्रे, पप्पू एक, पापा एक, इकरामी एक, देऊ एक, रामा एक, आणि नरसिंग एक, गोविंद एक, सुरेश एक. एवढे जणांचं आम्हाला टेन्शन आहे बघा. नाही तर म्हणल्या आम्ही आता लय वैतागून गेल्या, लास्ट बारी आल्या साहेबाकडे, आता आम्ही खुदकुशी करणार आहोत साहेब, आम्हाला लय कंटाळा आला, आम्ही काय बी करता, आम्ही औषध पिऊन मरून जातो साहेब, आम्हाला लय अति झाले, हे लय झाले, आम्ही लय टेन्शन मध्ये आहोत. आम्ही इळी जेवणा साहेब, आम्ही इळभर कटलेरी माल विकून खाता, संध्याकाळी आले की रोज दारू पितेत, आमच्या धिंगाणा मारहाण करतात आमच्या संग, आम्ही इथं लप तिथं लप लपता. आता मी nandedला मुद्दाम आले, बहिणीपाशी येऊन दोन दिवसापासून इथंच आहोत, त्यानं मारहाण करतात म्हणून आम्ही इकडे आले. रोज त्याचा त्रास आहे बघा.
एस पी साहेबाला काय अं, मागणी केली आहे?
काही नाही, आता एवढी आता इतकी बार केस केली का एस पी साहेबाला हेच म्हणलंय की एस पी साहेब आता आम्हाला मरायची कोशिश करतात, आमचं लय झाले आती, आम्ही औषध पिऊन आत्महत्या करता, आमचं बघ झाले, आम्ही लय झाले हे आती आमच्या, आम्हाला त्रास सहन होण्याचं नाही, आम्ही मरायची कोशिश करता, आम्ही मरून जाता, तुमच्या दारातच येऊन मरता, तुमच्या साहेबापुढे आम्ही औषध पिऊन मरून जाता. का किती किती बरं तुमचं हे करावं, लय वेळ झाले, एकदा झालं दोनदा झालं, नऊ वर्षापासून आम्हाला त्रास आहे त्याचा. आता काय करावं मग, आपल्या नवऱ्याला बोलणं होत नाही काय नाही, नवरा मध्ये एकटा, नवऱ्याला भाऊ नाही, आई वडील नाहीत, मला आई वडील नाहीत, मलाही कोणी नाही, मा- मालकालाही कोणी नाही. मग आता काय करावं म्हणून आम्ही आत्महत्या करायची कोशिश केली आहे.